कोणी गिफ्ट केलाय सांग बरं मेकअप सेट?
तुझ्या आईनं.
तुझी. आणि वड्या तर बघा किती भारी झाले, एकदम कुरु कुरकुरीत झाले त्या. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी काय माझं मॉर्निंग रुटीन किंवा डेली व्लॉग नाही शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ आहे रेसिपी व्हिडिओ, म्हणजे रेसिपी व्लॉग मी बनवणार आहे आज. तर रेसिपी कुठली करणार आहे, तर सगळ्यांच्या आवडीची रेसिपी असणार आहे ही, आणि ती म्हणजे मसाला वडी. तर आज मसाला वडीचाच व्हिडिओ करणार आहे पूर्ण. शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड करणार आहे आणि मोठा व्हिडिओ पण अपलोड करणारच आहे मी यूट्यूबला आणि फेसबुकला आणि इंस्टाग्रामला सुद्धा करणार आहे अपलोड. तर सगळ्यांनी यूट्यूबला, इंस्टावर आणि फेसबुकवर फॉलो करा नक्कीच मला. तर आता मी मसाला वडी त्यासाठी जो मसाला आपल्याला करायचा आहे की नाही, त्यासाठी साहित्य काय घेतले तुम्हाला दाखवते. आता मसाला वडीसाठी मसाला काय काय लागतो का नाही, तर इथं खोबरं घेतलेलं आहे, दोन वाट्या खोबरं घेतले आणि थोडं एक्स्ट्रा घेतलेलं आहे इथं. आणि तीळ घेतले ते एक वाटी, छोटीशी वाटी घेतलेली आहे. आल्याचा तुकडा घेतला आहे एक, कोथिंबीर घेतली आणि लसूण घेतलेला आहे. तर आता आपल्याला हा पूर्ण मसाला जो आहे तो बत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तर मागं दोन तीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की मी आमच्या गावामध्ये खलबत्ते विकायला लोक आलेले आहेत, तर त्यांच्याकडून मी एक बत्ता विकत घेतलेला आहे, म्हणजे खलबत्ता विकत घेतलेला आहे. तर तो आता वापरण्यायोग्य झालेला आहे. त्याला मी तांदूळ बारीक केले, परत पीठ बारीक केलं, त्याची सगळी खर काढून जा तो तयार आहे आता वापरण्यासाठी. तर त्या मा त्या बत्त्यामध्येच मी आजचा मसाला बारीक करणार आहे आणि अजून त्या वडीची टेस्ट वाढवणार आहे. तर चला आता ह्या हा मसाला आहे तो सगळा बारीक करून घेऊया आपण पहिला. आणि पीठ काय काय घेणार आहे ना मी ते पण तुम्हाला दाखवणार आहे मी व्हिडिओमध्ये ह्या. पण पहिल्यांदा आपण मसाला बारीक करून घेऊया. मसाला बारीक करायला किती वेळ लागते काय माहीत नाही मला, कारण की ते बत्त्यात बारीक करायचं आहे, त्यामुळं वेळ लागेल बत्त्यात बारीक करायचं आहे म्हटल्यावर. तर मसाला बारीक करून झाला की तुम्हाला मी डाळीचं पीठ किती प्रमाण घेतले आणि गव्हाचं पीठ किती प्रमाण घेतलं आहे हे सांगते. तर हा मी खलबत्ता घेतलेला आहे आणि गोलूचं काय मध्ये चाललंय बघा, हे प क्ले खेळायला मागतोय गोल्या. दिदी आल्याशिवाय क्ले, दिदी आल्याशिवाय क्ले नाही खेळायचा. ते जे फोडलंय की नाही ती खेळायला घे दिदी, मग कवळलं आपल्याला. हा तर हा बत्ता मी घेतला होता आणि हा मला पाचशे रुपयाला मिळाला आहे बत्ता. तर काही जण बोलतात की महाग लागला आहे बत्ता, तर तुम्ही सांगा, तर तुम्ही सांगा हा मला महाग लागला का स्वस्त लागला आहे. आता इथं मी सगळा मसाला घेतला आहे आणि हा मसाला आता मी बारीक करते. तर सगळ्यात पहिल्यांदा तीळ बारीक करून घ्यायचे. तर बत्त्यामध्ये तीळ बारीक करून झाली ती आणि बघा किती भारी भारी झाली ती, म्हणजे थोडं मोठंच राहते, खोबऱ्याबरोबर अजून बारीक होईल. आता हे मी काढते आणि जी खोबरं आहे ती बारीक करते, म्हणजे खोबऱ्याबरोबर अजून बारीक होतं हे.
लसूण, कोथिंबीर, खोबरं, तिळे हे सगळं सेपरेट बारीक करून झालं. आता ह्याला एकत्र मिक्स करून घेऊया आपण. आता मसाला तर बट्ट्यात वाटून झाला आहे आणि माझे हात पाक दुखायला लागलेले आहेत. आणि इथं मी काय घेतलं चलून सांगते. आता मसाल्यामध्ये घालायला एक चमचा हळद घेतली आहे, थोडीशी बडीशेप घेतली आहे चवीनुसार, इथं मीठ घेतलेलं आहे, हे काळं मीठ आहे. बरेच जण मला विचारतात तुम्ही मीठ कुठलं वापरता, तर हे काळं मीठ वापरतोय आम्ही. आणि आपली काळी चटणी, कांदा लसूण मसाला आपण जो म्हणतो ना तो घेतलेला आहे. आणि हा मग अशी बारीक केलेला मसाला. तर आता आपल्याला सगळ्याला ह्याला एकत्र कालवून घ्यायचं आहे. हां द्यायची गोल्याला बडीशेप पाहिजे. आता मी इकडं पीठ मळायला घेतलेलं आहे. तर पीठ मळायला काय काय घेतलं आहे तुम्हाला सांगते. इथं गव्हाचं पीठ घेतलं एक वाटी आणि त्याच वाटीनं तीन वाट्या डाळीचं पीठ घेतलं आहे. थोडी कोथिंबीर टाकले आणि मीठ टाकले. तर मग दिसते का बघा इथं मीठ वरून मी टाकलेलं आहे बारीक. हळद घेतली एक चमचाभर आणि तांबडं तिखट घेतलेलं आहे. आता इथं आपण कणकेसारखा गोळा करून घेणार आहोत. आणि या बाजूला मी सारण करून ठेवलेलं आहे. तर बघा सारण पण किती भारी दिसतंय, मस्त दिसायला लागलं आहे सारण आणि टेस्टी पण लागणार आहे, कारण की खलबत्त्यामध्ये आपण बारीक केलं आहे ना त्यामुळं. आता इथं पीठ मळून झालेलं आहे आणि पीठ या पद्धतीने पीठ मळायचं आहे. तर लय पातळ मळायचं नाही, लय घट्ट मळायचं नाही. तर चला आता आपण वड्या लाटून म्हणजे वड्या करायची तयारी करूया. आता ह्या ह्याचं गोळं करून लाट्या करून घेऊया आणि हा मसाला येतो त्या लाटीवर पसरूया. आता माझ्या सगळ्या वड्या करून झाले त्या आणि सारण पण संपलं आणि पीठ पण संपलं. तर ह्या वड्या निम्म्या आहेत आणि इथं मी उकडून घेतलेत निम्म्या वड्या. तर आता ह्या ह्या ज्या वड्या आहेत त्या तळू हे उकडून घ्यायच्या आणि नंतर मग सगळ्या तळायच्या त्या वड्या. तर आता मी सगळ्या उकडून घेते आणि मग तुमच्याबरोबर बोलते. आता सगळ्या वड्या मी उकडून घेतलेत आणि कढईमध्ये तेल पण तापत ठेवलेलं आहे. गोलू काय म्हणतोय बघा, काय गोलूने वडी खाल्ल्या, कशी लागली गोलू वडी? पाणी पाहिजे? वडी कशी लागली सांग मला. छान छान. त्याला तहान लागले, वडी खाल्ल्या, त्याला तिखट लागले, कारण की वडीमध्ये काळी चटणी घातली ना, मध्ये काळी चटणी जरा तिखट असते आणि मी जरा झणझणीत वड्या केलेत त्यामुळे त्याला तहान लागलेले काही नाही.
तर आता मी वड्या सगळ्या तळून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. बारीक तेल तापवून घेणार आहे आणि नंतर गॅस बारीक करून मंद आचेवर वड्या तळायच्या सगळ्या आपल्याला. आता इकडं तेल पण तापलंय आणि एक एक वड्या या ज्या वड्या आहेत त्या आपण यात तळून घेऊया. थोडा वेळ फ्राय करायच्या आणि लगेच काढायच्या, कारण की उकडून घेतलेत वड्या आपण. आणि गोलून बघा इकडे चाकून काय केले वडीला, सगळी वडी फोडल्या. आता ह्या माझ्या सगळ्या वड्या तळून झाले त्या आणि वड्या तर बघा किती भारी झाल्या, एकदम कुरु कुरकुरीत झाले त्या. आवाज येतो असं मारलं की. आणि टेस्ट पण एवढी भारी झाली नाही, गोल्यानं इथं बसता बसता तीन चार वड्या खाल्ल्या त्या आणि तिखट नाहीत झाल्या काय नाही, मस्त झाले. तुम्ही पण नक्की करून बघा ह्या पद्धतीनं. आणि जर काय अडचण आली तर मला कमेंट करा, नाहीतर मला इन्स्टावर किंवा फेसबुकला मेसेज करा. आज अभिज्ञाचा वाढदिवस आहे आणि तिला मेकअप सेट गिफ्ट केला आहे. कोणी गिफ्ट केला आहे सांग बरं मेकअप सेट?
तुझ्या आयडल.
तुझी कोण लागत्या? माझी आई. तुझी कोण लागत्या?
तुम्हाला सांगते.
सांग.
लिस्ट पॅट एक दोन एक दोन तीन
थांब जरा गोले तू.
एक दोन तीन चार पाच सहा सहा लिपस्टिक आहेत आणि ही लावायची पावडर आहे, कॉम्पॅक्ट पावडर आणि लिपस्टिक लावायचा आहे आणि ब्रश आहे अशी लावायचा.
हम्म. हम्म. हां. हम्म.
आणि स्वतःच किती आहे बघा.
आई सोडा कुठला आहे?
एक दोन तीन
ही काय झालंय का? कुणी केलंय हे असं?
तीन झाले बघा की आपटलेलं.
होय.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा चौदा.
हम्म.
हे काय आहे? गालाला लावायचं गुलाब, ही गुलाब
हम्म. छान आहे मेकअप बॉक्स. आणि गोलून पण मेकअप करून गप बसलाय.
रेड आहे.
तर आज तेरा डिसेंबर आणि अभिज्ञाचा वाढदिवस आहे, तर तिला मेकअप बॉक्स आणलाय, तो तुम्ही बघितला असेल. आणि काय झालं सकाळी गोलू लागला तर मागं मला मेकअप बॉक्स पाहिजे म्हणून, आणि त्याला मी काही दिला नाही, कारण त्यानं घेतला की तो खराबच करणार होता. तरी पण त्यानं घेतला आणि त्यानं खराबच केलाय मेकअप बॉक्स. ती काय
इकडे इकडे आता किती जास्त पाणी सोडले बघा.
असू दे असू दे.
नाही नाही.
तर माझा आजचा मसाले वडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि या पद्धतीने मसाले वडी एकदा तरी घरी नक्की ट्राय करा, कारण ही माझ्या आईची रेसिपी आहे. तर चला आता व्हिडिओ थांबवायची वेळ आलेली आहे, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.